तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी जेव्हा रूममध्ये येते तेव्हा ईश्वरीच्या हातातून कुंकवाचा जे काही करंडा असतो तो खाली सांडतो आणि त्यामधील कुंकू खाली सांडतं. तेव्हा ते खाली सांडलेलं कुंकू बघून ईश्वरी रडायला लागते आणि बोलते की हे असं कसं घडलं, कारण कुंकू सांडणं म्हणजे हा एक अशुभ संकेत आहे असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो आपला प्लॅन जो आहे तो समोरच्या व्यक्तीला सांगत असतो आणि सर्व काही काम व्यवस्थित झालं पाहिजे आणि जरी पण कुणाला संशय आला तरी पण जरी पण काही डोळ्यासमोर आलं तरी आपला काहीच संबंध नाही असं समोरच्याला सांगायचं असं राकेश त्या मावशींना अगदी बजावून सांगत असतो. तेव्हा त्या मावशी बोलतात की अहो मी इतक्या वर्षांची काम करते, कधीच माझा कुणाला डाऊट डाऊट पण आलेला नाही असं या मावशी राकेशला सांगतात. त्यावर राकेश बोलतो की मग होऊ द्या जाऊ द्या दीपावलीचा हा धमाका, अर्णव तुझी काय अवस्था होते बघ तू आता असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच घाईघाई आतमध्ये निघून जातो. इकडे बिचाऱ्या अर्णवला काही माहीत नसतं. तो रूममध्ये येतो तर ईश्वरी खूप रडत बसलेली असते, कारण कुंकू सांडलेलं असतं. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी खूपच मोठमोठ्याने रडत असते. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी काय झालं तुला रडायला, का रडतेस तू एवढं असं अर्णव या ईश्वरीला विचारत असतो. त्यावर ईश्वरी बोलते की सर काहीच कळत नाहीये, अहो बघा ना खाली कुंकू सांडलंय, हा कुंकवाचा करंडा जो आहे तो कळलाच नाही मला कसा अचानक सांडला तो असं ईश्वरी रडतच या आपल्या अर्णवला सांगते. त्यावर अर्णव बोलतो की अगं मिस इंदोर फक्त कुंकू सांडलंय आणि काय झालं तुला एवढं रडायला. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो सर तुम्हाला कळतं का, देवीच्या पायाखालचं कुंकू होतं हे, कुंकू म्हणजे सौभाग्याचं लक्षण, नवऱ्याचं प्रतीक असतं, ते आजीने मला दिलं होतं आणि ते जर असं खाली जमिनीवरती सांडलं तर सर हा चांगला संकेत नाही बरं का असं पण ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते आणि खूप रडू लागते. त्यावर अर्णव बोलतो की मिस इंदोर नको रडू, अगं तुझ्या कुंकवाला काहीच होणार नाहीये असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघते. दुसरीकडे राकेशला आपण ह्या ईश्वरीची घरामध्ये पूजा कशी केली आणि तिच्या पायासुद्धा कसं पडलो हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की काल माझ्या इंदोरी जिलेबीने पाडव्याचा सण जो काही सौभाग्य म्हणून साजरा केला, तिला कुठे माहीत की पाडव्याने मिळवून दिलेलं जे काही सौभाग्य आहे ते आता मी हिसकावून घेणार आहे. अर्णव तू खूप मोठी चूक करून बसलेला आहे, नाही मी तुला या चुकीची शिक्षा दिली तर नावाचा मी राकेश नाही असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. अर्णव राजेश शिर्के यांच्या शोकसभेमध्ये काळजाला हात घालेल असे सर्व काही मला तयार करून ठेवायचे आहे असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश असतो. अर्णव राजेश शिर्के तुला आता भावपूर्ण श्रद्धांजली असं म्हणत राकेश आता हात जोडून ह्या अर्णवला श्रद्धांजली वाहत असतो.
दुसरीकडे ईश्वरी ही अर्णवला सांगते की सर, तुम्हाला सौभाग्य काय असतं हे कळणार नाहीच आहे. त्यावर अर्णव बोलतो की मी सिंदोर, माझा ह्या गोष्टींवर काहीच विश्वास नाही आहे. त्यावर आता इकडे ईश्वरीची आई ती रडत असते. अर्णव बोलतो की अगं तू काय बोलली होती ईश्वरी की मी हे नातं मानत नाही आहे, मग ह्या छोट्याशा गोष्टीवरून तुला काहीच फरक पडायला नको मी सिंदोर. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही सर, अहो कुंकू सांडणं म्हणजे ही छोटीशी गोष्ट नाही आहे, तुम्ही खूप छोटीशी गोष्ट मानता. त्यावर अर्णव बोलतो की अगं मी सिंदोर, आपण फक्त जगासाठी नवरा बायको आहेत, आपण घरामध्ये नवरा बायको नाही ते, असं हा अर्णव ईश्वरीला बोलतो. ईश्वरी जी आहे ती सरांना बोलते की अहो सर, मी जरी हे मा नातं जे आहे ते मानत नसले, मी बोलले असेल तुम्हाला काही, परंतु मला तुमच्याबद्दल असं काही वाटत नाही असं नाही ना, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. अहो काही झालंच नाही असं तर मी वागू शकत नाही आहे. त्यावर आता इकडे अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी पुन्हा बोलते की सर, तुम्ही समोरच्याला लॉजिक ठेवून शांत करता, समोरच्याचा तुम्ही विचारच करत नाही हो सर. सर्व तुमच्यासारखे नसतात सर, थोडासा विचार करा. काही माणसं काही बाबतीमध्ये थोडेसे इमोशनल होऊ शकतात आणि शकून अपशकून हे आपल्या माणसांच्या बाबतीतच आपण मानत असतो ना, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव बोलतो की मला सांग ईश्वरी, आपलं माणूस, अगं मी खरंच कोण आहे तुझा, तू तर मला नवरा मानत नाहीच आहे, मग काय एवढं मनाला वाईट वाटून घेते ग ईश्वरी, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी काही अर्णवच्या नजरेला नजर द्यायला तयार नसते आणि ती इकडे तिकडेच बघू लागते. त्यानंतर ईश्वरी खाली जे काही सांडलेलं कुंकू असतं ते आता त्या करंड्यामध्ये हळूहळू बोटाच्या चिमटीने टाकू लागते. तेवढ्यामध्ये अर्णव हे सर्व बघू लागतो. त्यानंतर अर्णवसुद्धा स्वतःच्या हाताने त्या कुंकवांच्या करंड्यामध्ये ते कुंकू खाली सांडलेलं भरून टाकत असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे आता इकडे सर्व काही तयारी पूर्ण होत आलेली असते. मामी आणि लावण्या दोघी इकडे पूर्ण तयारी करत असतात आणि दोघी आता साईडला बोलण्यासाठी आलेले असतात. तेव्हा मामी लगेच या लावण्याला बोलतात की अगं लावण्या कानामागून आली आणि तिखट झाली. या वर्षी तर मेहंदीपासून तर सर्व घरातील सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या मी सिंदूरसारख्या स्वतःनेच केलेल्या आहेत. त्यामुळे लावण्या तर खूप चिडते. लावण्य बोलते की मला एक कळतच नाही आहे मामी, असं वाटतं की ए I R जो आहे तो हे सर्व मुद्दामून करतो. त्यानंतर इकडे मामी बोलतात की अगं त्या मिस इंदोरची पहिली दिवाळी आहे ना, त्यामुळे ही पार्टी ठेवलेली आहे, बाकी काय. तेव्हा लावण्य बोलते की आपण इतके प्लॅन करतो मामी, परंतु आपला एक प्लॅनसुद्धा सक्सेस होत नाही आहे, मला तर खूप टेन्शन येत आहे. मामी लगेच बोलतात की अगं लावण्या, आपण एक चान्स घेतलाच पाहिजे.
कारण आपल्याला काहीतरी करायलाच हवे. पार्टीमध्ये मिरवणारी जी सुनबाई आहे, थोडीशी जर ठिणगी टाकली ना तर नक्कीच जाळ होऊ शकतो. तेव्हा लावण्या लगेच बोलते की छोटीशी ठिणगी म्हणजे नेमकं काय मामी? तेव्हा मामी लगेच बोलतात की आता ह्या पार्टीमध्ये जे काही पदार्थ बनणार आहे त्याची सर्व चव आपण बिघडून टाकायची, असंही लावण्य आणि मामी एकमेकींशी बोलत असतात. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते, तिच्या हातात तो कुंकवाचा करंडा असतो. अर्णव बोलतो, अगं ईश्वरी, आपण त्या पार्टीमध्ये जायचंच नाही, आपण त्यांना सांगून टाकूयात की आम्ही पार्टीला येणार नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही सर, आपल्याला पार्टीला जायचंच आहे, त्यामुळे मी तयारी करते. असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर अर्णव खुश होतो. अर्णव बोलतो की मग कुठली साडी घालणार तू? तेव्हा ईश्वरी बोलते की अजून मी ठरवलं नाही सर कुठली साडी घालणार ती. अर्णव लगेच बोलतो की मी माझ्या चॉईसची साडी तुला घालायला लावणार. तेव्हा ईश्वरी बोलते की काय सर, तुमच्या चॉईसची? तेव्हा अर्णव बोलतो की हो, तुला माझ्याच चॉईसची साडी घालावी लागणार. आता इकडे अर्णव समोर ज्या बेडवरती साड्या ठेवलेल्या असतात त्या सर्व साड्या बघत असतो आणि लगेच बोलतो की हे बघ, ह्या रंगाची साडी तुला घालायची आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की ही साडी घालू का सर मी? तेव्हा अर्णव बोलतो की हो, ही साडी तुला एकदम बढिया सुंदर दिसेल. आता ईश्वरी बोलते की ठीक आहे सर, घालते मी ती साडी. तेव्हा अर्णव बोलतो की मी पण आटोपतो, तू पण आटोप. त्यावर ईश्वरी बोलते की सर, तुम्ही कुठला ड्रेस घालावा हा मी काढून ठेवलाय आणि तो मी घेऊन येते. असं म्हणत ईश्वरी आता अर्णवच्या कपाटातून एक कुर्ता छान असा घेऊन येते आणि अर्णवला बोलते की हा कुर्ता तुम्हाला खूप मस्त बढिया दिसेल, घाला हा कुर्ता. तेव्हा अर्णव खूप खुश होऊन तो कुर्ता आपल्या हातात घेतो आणि ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की बरं सर, तुम्ही ड्रेस घाला, मी तोपर्यंत साडी चेंज करते. असं म्हणत इकडे आता ईश्वरी ती साडी आपल्या हातामध्ये घेते. दुसरीकडे आता राकेशने ज्या बाईला पैसे देऊन प्लॅनिंग करण्यासाठी सांगितलेला असतो त्या सर्व बायका इकडे या अर्णवच्या घरामध्ये एंट्री करतात आणि एकमेकींना खुणावत आता त्या पूर्ण आतमध्येच आलेल्या असतात. इकडे मामी आणि लावण्याचा प्लॅनिंग तर सुरूच असतो. जे काही समोर एका खूप मोठ्या बॉटलमध्ये ज्यूस असतं त्यामध्ये आता या मामी आणि लावण्या दोघी काहीतरी मिक्स करून देणार असतात. त्यांच्या हातामध्ये एक छोटीशी बॉटल असते, परंतु तेवढ्यामध्ये मामीच्या हातातून ती काचेची छोटीशी बाटली खाली पडते आणि फुटते आणि त्याचा आवाज जो आहे मामांच्या कानावरती पडतो. मामा लगेच बोलतात की आत्ता काहीतरी फुटल्याचा आवाज आलाय, अगं पाहुणे आले, तू इथे वल्लरी काय करते, असं मामा जे आहे ते मामींना बोलत असतात. मामी खूप चिडलेली असते. मामा तिथून जातात. लावण्या या मामींना विचारते की दुसरी बॉटल आहे का? तेव्हा मामी बोलतात की नाही, एकच बॉटल होती माझ्याकडे. तेव्हा मामी बोलतात की जाऊ दे, दुसरे खूप प्लॅन्स आहेत आपल्याकडे. तेवढ्यामध्ये लावण्याच्या मोबाईलवरती कॉल येतो, ती साईडला बोलण्यासाठी निघून जाते. इकडे आता ही लावण्याची समोर राकेशने प्लॅन केलेली जी बाई असते ती समोर असते. तेव्हा मामींचं लक्ष त्यांच्याकडे जातं. मामी आपल्या मनाशी बोलतात की ह्या बायका कोण आहेत नेमकं. लगेच मामी त्यांना विचारायला जातात की तुम्ही कोण आहेत बायका. तेव्हा त्या बायका सांगू लागतात की अर्णव सरांच्या कॅन्टीनमधील बायका आहेत आम्ही कामाला. आज एवढं मोठं फंक्शन आहे त्यामुळे आम्ही इथे कामासाठी आलो आहे असं ही बायका त्या आपल्या मामींना सांगतात. तेव्हा मामी बोलते की ठीक आहे आणि लगेच ती तेथून निघून जाते. आता ह्या बायका ज्या आहेत त्या एकमेकींशी हळूहळू कुजबुजू लागतात आणि आपलं काम झालं पाहिजे असं एकमेकींशी बोलू लागतात. त्यांच्या हातामध्ये जे ताट असतं त्या ताटांच्या खालून प्रत्येकीच्या ताटाच्या खालून एक सुरा असतो आणि त्या एकमेकींकडे बघत खूपच खुश होतात. तेव्हा राकेश हे सर्व काही दूरवरून बघतो आणि खूपच खुश होतो. तेवढ्यामध्ये इकडे नम्रतासुद्धा छान तयार होऊन इकडे या अर्णवच्या पार्टीमध्ये आलेली असते. आकाश जो आहे तो या नम्रताला हॅप्पी दिवाळी असं बोलतो. नम्रताही आकाशला शुभेच्छा देते आणि जवळ मामा असतात. मामासुद्धा आता बोलतात की हॅपी दिवाळी. तेवढ्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी जवळून छान तयार होऊन आलेले असतात. राकेशचं लक्ष ईश्वरीकडे जातं. ईश्वरी लगेच आता नम्रताकडे बघते आणि बोलते की नम्रता पण आली वाटतं. आता ईश्वरी लगेच नम्रताजवळ येते आणि बोलते की ताई तू पण आली का. आता ईशू आणि नम्रता दोघी बहिणी एकमेकींच्या मिठीत पडतात. तेव्हा मामी लगेच बोलतात की बघा कशा बोलतात ते. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता ह्या आपल्या नम्रताला दीपावलीच्या शुभेच्छा देऊन मिठी मारते. त्यावेळेस इकडे आपला अर्णवसुद्धा नम्रताला दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि ही नम्रतासुद्धा अर्णवला दीपावलीच्या शुभेच्छा देते. तेवढ्यामध्ये आता राकेशने जी बाई हाताशी धरलेली असते ती अर्णवच्या जवळ आलेली असते आणि ती अर्णवकडेच बघत राहते आणि राकेश तिला सर्व खुणावून सांगतो की हाच माणूस आहे तो. त्यावेळेस आता मामांचं लक्ष राकेशकडेच असतं. इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या नम्रताला विचारते की अगं आई बाबा का नाही आलेत नम्रता. तेव्हा नम्रता बोलते की अगं आजचीच अपॉइंटमेंट मिळाली होती त्यामुळे बाबांना हॉस्पिटलला गेली घेऊन आई, असं नम्रता ही इशूला सांगते. अगं इशू तुझी साडी एकदम मस्त आहे बरं का आणि तू तर एकदम फर्स्ट क्लास दिसते आणि तसंही हा रंग तुझा तर खूप फेवरेट आहे असं ही नम्रता आपल्या इशूला बोलत असते. तेव्हा ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते कारण अर्णवच्या चॉईसची ती साडी असते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे खूप खुश होऊन बघत असतात. राकेश तर खाली बघत असतो, लावण्यसुद्धा खाली बघत असते. त्यानंतर इकडे आता ही नम्रता जी आहे ती ईश्वरीकडे बघते. ईश्वरी बोलते की अर्णव सरांच्या चॉईसची साडी आहे ही, त्यांनीच मला नेसायला लावली. तेव्हा इकडे ही नम्रता बोलते की हो का. तेव्हा अर्णव हो असं बोलतो.
त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे ती ह्या अर्णवकडे बघत असते. नम्रता बोलते की जिजू, तुम्हाला पण ईश्वरीची चॉईस कळायला लागली वाटतं. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की काय रे दादा, हा कुर्ता वहिनींनी सिलेक्ट केला की तू मनानेच घातलास? आता अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. राकेश तर सर्व ऐकत असतो. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि लगेच बोलतो की मिस इंदोरने सिलेक्ट केलाय. आता तर हा आकाश खूप खुश होतो आणि नम्रताही खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर आकाश बोलतो की चला, खूप कामं पेंडिंग आहेत, चला पटकन. आणि आकाश लगेच इथून अर्णवला घेऊन जातो. ईश्वरी बघत असते, राकेश पण बघत असतो. ज्यावेळेस आता ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात तेव्हा ह्या बायका ज्या आहेत त्या अर्णवकडेच बघत राहतात आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. राकेश तर खूप रागाने त्यांच्याकडे बघत असतो, कारण दोघे खूपच एकमेकांच्या जवळ असतात. दुसरीकडे आता ह्या पार्टीमध्ये अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते छान मस्त डान्स करत असतात आणि तेवढ्यामध्ये ही लावण्य जे आहे हे सर्व बघून खूप चिडत असते. ती अर्णवला बोलते की तुझ्या ह्या बायकोने तुला फसवलेलं आहे. तेव्हा अर्णव बोलतो की काही बोलू नकोस, माझ्या ह्या पार्टीमध्ये माझ्या असा बायकोचा अपमान केलेला मला सहन होणार नाही, असं हा अर्णव या लावण्याला सर्वांसमोर बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.